नमस्कार मित्रांनो, MR narsing bhashan mitra या यूट्यूब चॅनलवर सर्वांना स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील एक विशेष म्हणजे नंदुरबार 100% आदिवासी असलेला जिल्हा. मित्रांनो, संस्कृती, निसर्गाची अप्रतिम शोभा आणि ऐतिहासिक वारसा यासाठी नंदुरबार जिल्हा हा ओळखला जातो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण नंदुरबार जिल्ह्याची भौगोलिक, ऐतिहासिक, पर्यटनाची माहिती बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, भौगोलिक माहिती. नंदुरबार जिल्ह्याची स्थापना 1 जुलै 1998 रोजी झाली. मित्रांनो, नंदुरबार जिल्ह्यांना लागणाऱ्या सीमारेषा म्हणजे गुजरात, मध्य प्रदेश, धुळे आणि जळगाव. नंदुरबार जिल्ह्यांना हे पर्वतरांगा सातपुडा आणि सह्याद्री. तोरणमाळ हा सातपुड्यातील प्रसिद्ध हिल स्टेशन आहे. जिल्ह्यात एकूण सहा तालुके आहेत: नंदुरबार, नवापूर, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, धडगाव. मित्रांनो, प्रमुख व्यवसाय पिके ज्वारी, बाजरी, मका, तूर, कापूस, ऊस इत्यादी पिके नंदुरबार जिल्ह्यात लावले जातात. मित्रांनो, नंदुरबार जिल्हा म्हणजेच निसर्ग, इतिहास आणि आदिवासी संस्कृती यांचा सुंदर संगम आहे. मित्रांनो, नंदुरबार जिल्ह्यात असलेले उंच शिखर आस्तांबा आहे. आस्तांबा हा धडगाव तालुक्यात सातपुडा पर्वतरांगामध्येच वसलेला आहे. समुद्रापासून उंचावर असल्यामुळे इथून संपूर्ण सातपुडा डोंगररांगाचे दृश्य दिसते. मित्रांनो, आस्तांबा शिखर हे आदिवासी समाजासाठी पवित्र स्थळ मानले जाते. दिवाळीच्या वेळीस प्रत्येक वर्षी येथे यात्रा भरते व हजारो भाविक दर्शनासाठी येतात. मित्रांनो, निसर्ग कुशीत वसलेले आस्तांबा शिखर हे ठिकाण आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटला कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.